नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. पालघर जिल्ह्यातील प्रत्येक वाहन मालकानं, अगदी रिक्षा टॅक्सीवाल्यांनीसुद्धा हा जरूर व्हिडिओ पूर्ण ऐका आणि मग तो सर्वांना शेअर करा, कारण बरीचशीच मंडळी ही गुमराह करत असतात. सर्वसाधारणपणे कायदे एक असतात आणि त्याची अंमलबजावणी करताना मोठ्या अडचणी निर्माण करतात आणि जनतेची दिशाभूलही करतात. त्याच्यामुळं वाहतूक व्यवस्थाही सुधरत नाही आणि लोकांना न्याय मिळत नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आता मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण नेमकं म्हणजे काय? ही वाहतूक व्यवस्थेवरती काम करणारी एक ऑथॉरिटी आहे आणि पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील फक्त 37 गावं आणि वसई विरार नगरपालिकेची हद्द एवढीच त्यांच्या कक्षेत येतं. एकंदर ह्या क्षेत्रात परिवहन प्राधिकरण ही ऑथॉरिटी वेगळी आणि MMRDA ही ऑथॉरिटी वेगळी आहे, हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण ही ऑथॉरिटी वाहतूक व्यवस्थेविषयी 1025 गावांचाच निर्णय घेऊ शकते आणि तेवढीच त्यांची हद्द आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आता पालघर तालुका ह्या प्राधिकरणाच्या हद्दीत येतो का? तर बिलकुल येत नाही. फक्त वसई तालुक्यातील 37 गावं आणि वसई विरार नगरपालिका ही एवढीच येते, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि जे वसई RTO आहे त्यातला एवढाच भाग MMRTA प्राधिकरणाच्या हद्दीत, म्हणजे मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण ही वाहतूक व्यवस्थेविषयी काम करते, ही सक्षम ऑथॉरिटी आहे. त्यांना टिप्पणी करण्याचे अधिकार आहेत, निर्णय घेण्याचे अधिकार आहेत आणि शासनाला अधिसूचना काढण्याचे अधिकार आहेत. शिवाय परिवहन प्राधिकरणाला स्वतंत्र अस्तित्व असतं आणि ते स्वतःची अधिसूचनासुद्धा त्या विभागापुरती काढू शकतात, हे मात्र कुणीही विसरू नका. तर ह्या प्राधिकरणाच्या हद्दीत सर्वसाधारणपणे 12 तालुके येतात. त्यातला अलिबाग तालुका एक आहे, त्यातली फक्त 119 गावं ही प्राधिकरणाच्या हद्दीत येतात. अंबरनाथ तालुक्यातील फक्त 73 गावं येतात. भिवंडी तालुक्यातील 227 गावे त्याच्यात येतात. कल्याण तालुक्यातील 73 गावे येतात आणि कर्जत तालुकामधील 111 गावं येतात आणि खालापूर तालुकामधील 62 गावं आणि पनवेल तालुका 157 गावं आणि पेण तालुक्यामधील 80 गावं येतात. ठाणे तालुक्यामधील 18 गावे आणि ठाणे महानगरपालिका, उरण तालुक्यामधील 64 गावं आणि वसई तालुक्यामधील फक्त 37 गावं आहेत आणि उल्हासनगर महापालिका आणि ह्याच्यात तुम्हाला 7 महापालिका येतात, 14 नगरपालिका येतात. माथेरान नगरपालिका ही सुद्धा MMRTA म्हणजे मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण यांच्या हद्दीत येते. परंतु माथेरानला तुम्हाला कुठल्याही वाहनाला परवानगी नाही. आत्ता खाली 5-10 ई रिक्षांना तिथं परवानगी दिलेली आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. पालघर तालुका हा MMRTA क्षेत्रात येत नाही. अजून कुठल्याही जरी MMRDAनं जरी अधिसूचना 2019ला काढली असली, पालघर तालुका वगैरे असे क्षेत्र वाढवलं असलं तरी शासनाच्या कुठल्याही ऑथॉरिटीनं हा भागावरती कब्जा मिळवलेला नाही. परंतु वसई विरार नगरपालिका आणि 37 गावं, आता मी त्यातली 37 गावंही तुम्हाला वाचून दावतो की ती वसई तालुक्यातील अक्टन, अर्नाळा, अर्नाळा किल्ला, चंद्रपाडा, डेपिवली, डेपिवलीपाडा, कळंब, करजोन, खैरपाडा, खर्डी, खोचिवडे, कोल्हापुरे, माजीवली, मालजीपाडा, मोरी, मुक्काम, नागले, पाली, पंजू, परोळ, पाटीलगाव, पोमन, रानगाव, सायवन, सर्जामोरी, सतपाळे, शैलोत्तर, शिरवली, शिवनसई, तारखड, टेंभी, तिलेर, तिवरी, तोकरे, उसगाव, वलसाई आणि वसई विरार महानगरपालिका. हे MMRTA म्हणजे मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण ही वाहतूक व्यवस्थेविषयी ऑथॉरिटी आहे आणि त्या ऑथॉरिटींच्या कक्षेत एवढाच भाग येतो. हे पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ह्या 37 गावातील रिक्षांना जे मुंबईचे नियम आहेत ऑथॉरिटीचे ते त्यांना पाळावेच लागणार आहेत. मीटरनंच हा व्यवसाय करायचा आहे. मीटर चालू नसतील तरी त्यांना दंड हा भरावाच लागणार आहे. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर लवकरच पालघर जिल्ह्यातील प्रत्येक CN पंपावरती CNG आता निर्माणच होणार आहे, सगळ्याच पंपावरती होणार आहे. आता डिझेल पेट्रोलची वाहनंच आता संपत आलेली आहेत, त्याच्यामुळं तीही व्यवस्था उभा राहत आहे. त्याच्यामुळं पालघर जिल्ह्यातसुद्धा भविष्यात म्हणजे लवकरच CNG pump हे मुबलक गॅस पुरवठा राज्यभर होईल. राज्यभर CNGची वाहनं नोंद होऊ लागलेली आहेत आणि राज्यभर प्रत्येक पंपावरती CNGचा पुरवठा सर्वांच्यासाठी एक 2-3 वर्षात होईल. ह्या शासनाच्या ऑथॉरिटी असतात. राहिला प्रश्न रिक्षा टॅक्सी चालकांच्या फिटनेस नूतनीकरण दंडाबाबत. हा कायदा 2016चा होता आणि त्याला काही मंडळी बस असोसिएशनच न्यायालयात गेलेली होती, हा कायदा चुकीचा आहे. परंतु आजच्या घडीलासुद्धा 30-40% वाहनं विना फिटनेसची चालतात. मग ट्रक आहेत, सगळी वाहनं आहेत, ते काय रिक्षा टॅक्सीवाल्यांना दंड आहे असं नाही. आणि तो दररोजचा 50 रुपये म्हणजे 2017ला स्टे दिलेला होता आणि आता त्या याचिका खारिज केलेल्या आहेत, त्याच्यामुळं हा कायदा लागू झालेला आहे. परंतु ह्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी शासनाला आम्ही विनंती केलेली आहे की अभय योजनेतून थोडी राहत मिळेल. याचा अर्थ तो कायदा रद्द होतोय किंवा असं काहीही नाही आणि शासनालाही करता येणार नाही. हे न्यायालयाचे निर्णय आहेत, हे प्रत्येक वाहन मालकानं लक्षात घेतलं पाहिजे. हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा. महाराष्ट्रातील जनतेनं, हा वाहन मालकांनी प्रत्येकानं हा व्हिडिओ बघायचा आहे. much vale mokashi यूट्यूबला एका सिस्टमवरचे हे व्हिडिओ असतात, सत्य माहिती असते आणि प्रॅक्टिकली काम कसं करायचं, कायदा काय आहे हे सांगितलं जातं. काही दिशाभूल करणारीसुद्धा मंडळी आहेत, फुकटचं श्रेय घेण्यासाठी सुद्धा काही मंडळी असतात, धडपड करत असतात. परंतु ह्याच्यात तो दंड माफ करा किंवा हेतूपासूनच करा असं मुख्यमंत्र्यांनासुद्धा काहीही करता येणार नाही. परंतु अभय योजनेला मंत्रिमंडळ मान्यता देऊ शकतो, म्हणजे त्याच्यात तुम्हाला राहत मिळेल. जर समजा एखाद्याचा दंड 1 लाख रुपये होत असेल तर त्या अभय योजनेमुळं तुम्हाला ठराविक पिरियडमध्ये योजना असते ती, असं काही नाही वर्ष 2 वर्ष असलं काही नसतं इथे, 3 महिने किंवा 4 महिन्याची योजना असेल आणि त्या पिरियडमध्ये त्या अभय योजनेअंतर्गत तुम्हाला दंड भरावा लागेल. म्हणजे ह्याच्यात पर्सेंटेज समजा पहिले सहा महिन्यात तर शासनाला काही सूट देता येणार नाही अभय योजनेतसुद्धा, म्हणजे 50 रुपये दंड हा राहणारच आहे, कायदा राहणारच आहे. आणि मग समजा 6 महिने ते 1 वर्ष 1.5 वर्ष ह्याच्यासाठी काही तुम्हाला मंथली दंड मारू शकतं, अभय योजनेत सूट दिली शकतं. समजा 1.5 वर्षे ते 3.5 वर्षेपर्यंत असा एक वर्ष स्लॅब पाडू शकतात आणि त्याच्यातून तुम्हाला राहत मिळू शकते. आणि मग 3 वर्षाच्या पुढं काय 4 वर्षे 5 वर्षे असतील तर त्याच्यात काहीतरी एखादा स्लॅब पडून तुम्हाला दंडात राहत मिळू शकते. कल्याणकारी योजनेचं हे खाली रिक्षावाल्यांच्यासाठीच असं शासनाला काहीही करता येणार नाही, परंतु प्रत्येक वाहन मालकाला हे कल्याणकारी मंडळात चालकाला हे शासनाला घ्यावं लागणार आहे. त्याच्यात शेतीचे ट्रॅक्टर असतात, पाण्याचे टँकर असतात, ह्या सर्वांच्यासाठी आणि त्याच्यासाठी व्यापक शासनाला कायदे करावे लागतील, करात नियम करावे लागतील. आणि लेबर बोर्ड हे राज्यासाठी आहे आणि जवळ सुमारे एक 30 लाख लोकांना हे त्याच्यापासून येणाऱ्या काळात भविष्यात फायदा मिळू शकतो. आणि हे प्रत्येक जिल्ह्यात हे लेबर बोर्ड चालू होईल. तसं शासनानं मान्यताही दिलेली आहे, प्रक्रिया चालू आहे. त्याच्यामुळं आस्ते आस्ते ड्राफ्ट बनतील आणि 1-1.5 वर्षाच्या आत लेबर बोर्डाची फायनल अधिसूचना निघू शकते. त्याच्यासाठी 3 कायद्यात बदल करावे लागणार आहेत, 2 समित्या नेमावे लागणार आहेत आणि कायद्याचा अभ्यास करून ते शासनाला करावं लागणार आहे. आणि मग त्याच्यासाठी रिक्षा टॅक्सी व्यवसायाला सुद्धा मान्यता द्यावी लागणार आहे. ही बेकायदेशीर काळाबाजार जो रिक्षांचा वगैरे परमिटचा आहे, हे सुद्धा संपूर्ण परमिट कॅन्सल करावे लागतील, नोकरीवाल्यांचे करावे लागतील आणि जो ॲक्च्युली गाडी चालवतो त्याचंच परमिट राहील. शिवाय इंटिमेशन बॉन्ड बनवले जातील की कुणाची गाडी कोण चालवतो आहे. आणि हा सगळा ऑनलाईन फंक्शन असल्यामुळं हाही प्रश्न तुमचा मार्गी लागलेला आहे. हे मात्र कुणीही विसरू नका. हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. हा जरा व्हिडिओ मोठा आहे आणि प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. केंद्र सरकारची अधिसूचनाच आहे की वाहनांचं आयुष्यमान स्क्रॅपिंग ॲक्ट आता पहिल्या टप्प्यात शासनाची सुद्धा देशातील 10 लाखाच्या आसपास वाहनं मोडीत निघतील. म्हणजे समजा BSTचे बस वगैरे हे सगळे प्रवासी वाहतूकमध्ये त्यांना ठेवता येणार नाहीत 15 वर्षाच्या नंतर. पण 15 वर्षाच्या नंतर 5 वर्षासाठी खाजगी त्याची नोंदणी होऊ शकते, त्याची फी भरावी लागेल. आता मोटरसायकलचा हा कायदा आजपासून नाही, पूर्वीपासूनच आहे. त्याला आपण PTI म्हणतो की 5 वर्षाच्या नंतर 5 वर्षाचं हे मिळतं. तेही तुम्हाला ज्यांना कोणाला मोटरसायकल 20 वर्ष चालवायचे आहे, 15 वर्ष झाले, ते तुम्ही मॅन्युअल पद्धतीनं ते आत्ताही RTO अधिकारी पूर्वीपासून करतात, राज्यात करतात, त्याच्यात काही असं नवीन नाही. आणि प्रवासी वाहतुकीतली वाहनं मात्र आता समजा रिक्षाचं सुद्धा आयुष्य 15 वर्षाचं आहे, पण त्याचे स्लॅब ठरतील, समिती नेमली जाईल आणि टप्प्याटप्प्यानं 20 वर्षाच्या गाड्या प्रथम मोडीत निघतील, 18 वर्षाच्या निघतील, असा शासनाला कायदा करावा लागणार आहे. मुंबई महानगर क्षेत्रात मूळ नोंदणी दिनांकापासून 16 वर्ष पूर्ण झाले त्यांचे फिटनेस RTO अधिकारी नाकारतात आणि त्या गाड्या तोडण्यासाठी सुद्धा हीच मंडळी पुढं आहेत. असं काही नाही, ते रिक्षावाल्याकडं लिहून घेतात, गाड्या तोडतात, गाड्या विकतात, नवीन गाड्या त्यांना देत आहेत आणि बँकेचं लोन बी करतायत, बँका बी त्यांच्याच आहेत, कमिशन बी खातायत आणि हीच मंडळी आहेत. कायदे हे काही सांगत नाहीत आणि रिक्षावाल्याकडं बिंदासपैकी लिहून घेतात की माझ्या मर्जीनं मी ही गाडी तोडत आहे, उद्या काय कायदेशीर बाब निर्माण झाली तर ह्यातला RTO अधिकारी, RTOचा कर्मचारी हा कोणीही जबाबदार राहणार नाही, हे मात्र प्रत्येकजण लिहून देत असतात. त्याच्यामुळं प्रत्येकानं साधारणपणे विचार केला पाहिजे की जी वस्तुस्थिती आहे ती अपुऱ्या माहितीवरती बोलून दिशाभूल करण्यापेक्षा प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय आहे, कायदे काय आहेत हे मात्र प्रत्येकानं जाणून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर निश्चित अभय योजनेतून न्याय मिळू शकेल. आता राज्यातून त्याचे अहवाल येतील आणि मग ती योजना आयुक्त पाठवतील आणि मग त्याला मान्यता मिळेल, नोटिफिकेशन काढावं लागेल. हाही सर्व महाराष्ट्रातील वाहन मालकांचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि पालघर जिल्ह्यातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी मीटरनंच व्यवसाय करायचा आहे. हकीम समितीचं जे भाडंसूत्र आहे ते राज्यासाठी आहे, ते काही नुसत्या पालघर तालुक्यासाठी, मुंबईसाठी असं नाही. समान भाडे रचनेचं सूत्र आहे, देशामधलं नंबर 1चं सूत्र आहे. ते भाडं वाढेल, प्रत्येक वर्षाला भाडं वाढेल, पैशामधलं आहे, परंतु प्रवासी मीटरमध्ये पैसे दिसतील तेवढेच देतील. त्याच्यासाठी कायदाही आहे. ज्यांचे मीटर बंद आहे त्यांना 5,000 रुपये दंड बी आहे वेळेतनं पासिंग करणाऱ्यांना. म्हणजे प्रत्येकानं व्यवसायात बी सुधारणा केल्या पाहिजेत, ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा की जेणेकरून प्रत्येकाला कळालं पाहिजे. आता मुंबई महानगर क्षेत्रात किती गावं येतात ते आपण गावांची नावंसुद्धा सांगितलेली आहेत. तशी आपण 1025 गावांची नावंसुद्धा वाचून सांगू प्रत्येक तालुका वाईज. त्याच्यामुळं मीटरनं व्यवसाय आणि त्या रिक्षांच्या परवान्यावरती MMRTA लिहिलेलं आहे. म्हणजे ते काही पालघरच्या परवान्यावरती लिहिलेलं आहे का MMRTA नाही, फक्त वसई विरार नगरपालिकेचं ह्यांनाच दिलेलं आहे आणि त्यांनी परवानगीपत्र RTOकडं घ्यायचं आहे आणि की मुंबईत येऊन मीटरनं धंदा करायचा आहे, ठाण्यात करायचा आहे, मीरा रोडला करायचा आहे आणि प्रवासी वाहतूक करायची आहे कुठं बी मीटरनं व्यवसाय करून. आणि तिथं तुम्ही गॅस कुठं बी भरू शकता, असं काही नाही. ते काय तेव्हा विरारवरनं तुम्हाला पॅसेंजर मुंबईचं मिळालं तर काय त्या विरारमध्येच गॅस कशाला भरायला पाहिजे? मुंबईत गॅस भरा, ठाण्यात भरा, कुठेही भरा. जेवढं त्याच्यात लिहिलेले आहेत, ह्याच्यात 7 महापालिका येतात आणि 12 नगरपालिका येतात, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.